एकदा बनवा, आठवडाभर खा असा नाश्त्याचा पदार्थ अवघ्या पाच मिनिटात तयार होतो. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत होटाने खाता येईल असे मेथीचे पराठे बनवणार आहोत, ज्याला मेथीचे थेपलेही म्हणतात. फक्त पिठामध्ये हा पदार्थ घालायचा. या पदार्थामुळे अगदी मऊ लुसलुशीत हे पराठे तयार होतात. आठवडाभर टिकतात. प्रवासात नेण्यासाठी असो किंवा तुम्ही हा पदार्थ एकदा बनवून संपूर्ण आठवडा खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत पदार्थ तयार होतो. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. मेथीचे पराठे बनवण्यासाठी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी घेतली, ती स्वच्छ निवडून घ्यायची. निवडताना फक्त पानच घेतलेले आहेत, इथे देठांचा वापर केलेला नाही. त्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अगदी बारीक ही मेथी चिरून घ्यायची आहे. अडीचशे ग्रॅम मेथीची पानं घेतले. एखाद्या वाटी किंवा कपाने जर मोजून घेणार असाल तर अडीच कप मेथीची पानं आहेत. सगळी मेथीची पानं अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता या पराठ्यांमध्ये आपल्याला एक ओलं वाटण घालायचं. त्यामध्ये दोन इंच आलं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. आता पराठा तुम्हाला किती तिखट हवा त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी न घालता मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं किंवा मग खलबत्त्यामधून कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मेथीच्या भाजीमध्ये घालायचं आहे दोन कप गव्हाचं पीठ. अडीच कप मेथीची पानं होती, त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ, जे पीठ आपण चपाती किंवा पोळी बनवण्यासाठी वापरतो. त्यानंतर पाव कप यामध्ये बेसन पीठ घालायचं, म्हणजे पराठे छान खुसखुशीत होतात आणि खायलाही चविष्ट लागतात. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं, एक चमचा तीळ, अर्धा चमचा यामध्ये ओवा घालायचा आणि जे हिरवं वाटण आपण करून घेतलं ते सगळं वाटण यामध्येच घालायचं आहे. मेथीचे थेपले किंवा पराठे बनवताना बरेच जण त्यामध्ये दह्याचा वापर करतात, पण दही न वापरता लिंबाचा रस वापरायचा आहे. एक लिंबाचा रस घालून घेतला, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. दही वापरलं तर पराठे जास्त दिवस टिकत नाही. एक चमचा गूळ घेतला आहे, त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आणि हे गुळाचं पाणी सुद्धा यामध्येच घालून घेऊया. त्यानंतर चार चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळेच तर पराठा छान सॉफ्ट मुलायम होतो आणि जास्त दिवस टिकतो सुद्धा. तर हे सगळं मिश्रण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही, पण सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं असेल तर पराठे अगदी हिरवेगार दिसतात. त्यासाठी वापरायचा आहे पालक. पराठे छान पौष्टिकही होतात आणि रंगही चांगला येतो. तर इथे मी एक कप पालक घेतला, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं, अगदी बारीक पेस्ट करायची. पालकाची ही पेस्ट थेपले किंवा पराठ्यांमध्ये घातली तर दिसायला तर सुंदर दिसतात, पण खायला अतिशय चविष्ट लागतात आणि पौष्टिक देखील. तर थोडी थोडी ही पेस्ट मिश्रणामध्ये घालायची आहे आणि मग ही कणिक भिजवून घ्यायची. फार घट्टसरही नाही किंवा फार पातळ नाही, म्हणून लागेल तशी पेस्ट घालायची आणि मग कणिक भिजवायची. तर मी ही सगळी पेस्ट यामध्ये घालून घेतली. आता जर वाटलं की मिश्रण फार घट्टसर आहे तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण मला आवश्यकता वाटत नाही. एवढ्या पेस्टमध्ये हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, पण जर घट्टसर झालं तर थोडंसं पाणी घाला.
पराठे किंवा थेपले बनवण्यासाठीचं हे पीठ थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, फार घट्टसर करायचं नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलं, पुन्हा एकदा हे चांगलं मळून घेतलं की तयार आहे मस्त हिरवंगार असं हे पराठ्यासाठीचं पीठ. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. कोणताही आर्टिफिशियल रंगाची अजिबात गरज नाही. यामध्ये पालक घाला आणि मग बनवा पराठा, अतिशय पौष्टिक आणि चवदार देखील. तर आता याच्या ह्या लाट्या बनवून घ्यायच्या. त्यानंतर लाटण्यासाठी इथे मी कोरडं पीठ गव्हाचंच घेतलेलं आहे. पराठा लाटताना एकदम कागदासारखा पातळ लाटायचा आहे. आवश्यकता असेल तेव्हा थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं, पण पातळच लाटायचा, अगदी कागदासारखा. जर तुमच्याकडे रोटी मेकर असेल तर त्याने सुद्धा बनवू शकता. त्यामुळे काम अगदी सोपं होईल आणि पटकन तुम्ही पराठे बनवू शकता. सगळे पराठे एकसारखे तयार व्हावेत म्हणून ही एक्स्ट्राची प्रोसेस. त्यासाठी डब्याचं झाकण घेतलं आहे. जास्तीच्या कडा काढून टाकायच्या म्हणजे एकसारखे पराठे तयार होतात. तुम्हाला आवडत असेल तर करा, नाही केलं तरी सुद्धा चालेल. लगेचच पराठा भाजून घेऊ शकता. बघाल तर अगदी कागदासारखा पातळ हा पराठा झालेला आहे. अशाच पद्धतीने दहा ते बारा पराठे लाटून घ्यायचे आणि नंतरच भाजायचे, कारण प्रत्येक एक पराठा लाटण्यासाठी वेळ जातो. असे केल्यामुळे वेळ वाचतो, कामही सोपं होतं. आता पराठे भाजताना तवा चांगला गरम करून घ्यायचा, गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि मग पराठा भाजायचा आहे. एका बाजूने अवघे तीन ते चार सेकंद पराठा भाजून लगेचच पलटवून घ्यायचा. त्यावर थोडंसं तेल घाला, तुम्हाला आवडत असेल तर तूपही घालू शकता. दोन्हीही बाजूने पराठा असाच भाजायचा आहे, फार वेळ भाजायचा नाही, त्यामुळे तो कडक होईल, खायला चांगला लागणार नाही आणि थंड झाला की वातड देखील. तर मध्यम किंवा कमी आचेवर पराठा न भाजता मोठ्या आचेवरच भाजायचा आहे. त्यावर भरपूर तेल घालून घेतलं आणि अशाच पद्धतीने सगळे पराठे बनवून घेतले. सगळे पराठे बनवून जरी घेतले पण ते पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच डब्यात भरून ठेवायचे. गरम किंवा कोमट असताना लगेच डब्यात भरायचे नाही, ते जास्त दिवस टिकणार नाहीत, लवकर खराब होतील. कागदासारखे पातळ जरी असतील पण बघा किती सॉफ्ट मुलायम हा पराठा तयार झाला आहे. अगदी होटाने सुद्धा खाता येईल. नाश्त्यासाठी असो किंवा प्रवासात नेण्यासाठी अगदी झटपट साधी सोपी ही रेसिपी एकदा बनवा आणि आठवडाभर खा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.